सुनीता तानाजी चौधरी, नाशिक रोड राहणार. मी पळशावरून वारीत आली, पहिल्यांदाच आली.
बर.
तर दरवर्षी पळशापासून तर चिंचोलीपर्यंत पायी यायची वारीत. तर दरवर्षी वाटायचं आपण पण एकदा तरी वारी करावी, म्हणून मग या वर्षी आले मी.
बर.
इच्छा पहिलंच वर्ष आहे माझं.
किती वर्ष आहे म्हणले? पहिलंच वर्ष. कोणासोबत आले तुम्ही असं काय?
म्हणजे असं माझं माहेरच पळस आहे. आम्ही तिघी बहिणी आलोय.
अच्छा.
बहिणीची जाव आहे, भाय आहे, आम्ही दोघं पण आलोय जोडीने.
अच्छा.
हो.
मग आता पहिलंच वर्ष पळशीतून झालं गेलं, पुढच्या वर्षी कुठून त्र्यंबकेश्वर का डोक्यात नाही पुढच्या वर्षी वारी करा?
त्र्यंबकेश्वर. नाही नाही, तसं काही नाही. देवाने बोलवलं तर येणार जरूर मग.
बोलावलं नाही, बोलवायला त्याला काय एक माणूस आहे का, आपण जायचं असतंय. आणि
म्हणजे येणार नक्की पुढच्या वर्षी पण.
प्रयत्न करणार, काही अडचण आलीच तर नाही आहे का नाही, शेवटच्या मोमेंटला ठरणार.
प्रयत्न अडचण आली तर काही.
आणि त्याचबरोबर आता कसा अनुभव आहे एकंदरीत
एकदम चांगलं आहे, व्यवस्था चांगली आहे. सर्व एकूण सर्व एकत्र राहत आहे, व्यवस्था व्यवस्थित आहे, काही त्रास नाही, काही नाही.
रस्त्याने चालण्याचा कसा अनुभव?
एकदम चांगला आहे आनंद. सर्व भजन कीर्तन चालू असतं. पालखी मागे चालतो, कधी पुढे पण चालतो आम्ही असं.
आणि रमून जातो माणूस ह्याच्यात थोडक्यात.
रमून जातो मग. सर्वात भारी पंढरीची वारी.
वा, बोला.
माझं नाव रंजना दत्तात्रय कडनोर. माझे पहिलंच वर्ष आहे आणि पहिलंच वर्ष असून मला सगळे विरोध करत होते का तू चालणार नाही, तू सिन्नरपासून परत येणार घरी. म्हटले नाही, मी चालत. माझ्या पायाला फोड आले तरी मी गाडीत बसले नाही. परमेश्वराची कृपा, मी इथपर्यंत व्यवस्थित आले. आणि आमचे माझ्याबरोबर काही जास्त नाही, असे सगळे ओळखीचे नातेवाईक आहे. हा माझा मुलाचा मित्र आहे, हे माझे भाऊ आहे, ही भाऊजाई आहे, असे आपलं प्रेमाचं नात्याचे सगळे जमले, त्यांच्यासोबत आले मी. आणि छान वारीतला अनुभव छान आहे. सगळे व्यवस्था ठेवता, लक्ष देता सगळे, म्हणजे अर्धा अर्धा तासात ते माईकमध्ये पुकारत असता, असं करा तसं करा. ही व्यवस्था मला खूप आवडली त्यांची. आणि खूप खूप आनंद होतो दिंडीत चालणं.
आणि दिंडीत चालण्याचा काय अनुभव?
काहीच वाटत नाही, वाटतच नाही का आपण थकलोय म्हणून. खूप आनंद होतो दिंडीत चालताना. आणि ही माझी खूप वर्षापासून इच्छा होती यायची.
बरोबर. आता पुढच्या वर्षी कसं नियोजन येणार?
येणार, हो, 100% येणार.
100%. बरं, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. माझं नाव योगिता पांडुरंग बोर मुंगसरा. माझी पहिलीच वारी आहे. मी माझ्या आईबरोबर आले. मला खूप या वारीमध्ये इतका आनंद मिळाला आहे का इतकं छान वाटतं का असं वाटतं परत पुढच्या वर्षी यावं म्हणून. जगात भारी पंढरीची वारी. या वारीमध्ये खूप अनुभव आले. सगळ्यांची काळजी घेतली जाते, सगळ्यांकडे व्यवस्थित लक्ष दिलं जातं, सगळ्या गोष्टी भेटतात, जेवण वेळेवर भेटतं, नाश्ता पाण्यावर सगळे लक्ष देत असं.
रस्त्याने चालण्याचा काय अनुभव?
रस्त्याने आम्ही रथाबरोबरच राहतो, त्याच्यामुळं मग सगळे बरोबरच चालता, एकटा आनंदात चालता, भजन कीर्तन वगैरे सगळं चालतं.
माझं दमलं बिमलं कडक काय का गाडीत बसलं असं काय?
नाही नाही, आम्ही पाय पायच रथाच्या दिंडी बरोबरच राहतो.
बरं, आता पुढच्या वर्षी
पुढच्या वर्षी येईल ना, नक्की येणारच.
नक्की येणार?
मग नाही, आता आले तर आणणार, नाही आले तर मग कसं काय, बळजबरी नाही करता येत ना.
एकटे येणार, कोणाला घेऊन येणार? हा, ते तर आहेच, ते तर आहेच.
मग नाही नाही, माझी आई येते, माझी आई म्हटली मग चल म्हणून, मग मग ती घेऊन आली मला बरोबर.
नाही तर कोणाच्या भरोश्यावर बसता मग वारी चुकायची, असं नका करू.
असं मला खूप आनंद झालाय आली तर, असं वाटतं खूप छान, असं वेगळा आनंद भेटतो वारीमध्ये आल्यावर.
असं ह्या आनंद.
मग तेच नाही, इतक्यात 17 दिवस झाले ते सुद्धा समजले नाही.
बरोबर, म्हणजे कुठलाच सणात एवढी ताकद नाही एवढी पंढरीची वारी ते.
ताकद नाही, मग तेच नाही, एकदम एकजुटीने वेगवेगळ्या गावातले लोक आहे तरी एकजुटीने वारी घेऊन चालले असं.
तुम्ही एखादा मोठा फंक्शन आयोजन करा, एखादा जरी पाहुणा एखादा तरी कोणतरी गावातलं चुकणार, पण इथं कोण चुकतं का? बिगर आमंत्रणाने चाललेली का नाही?
नाही चुकत, नाही चुकत, नाही चुकते.
ही ताकद आहे.
नाही, मग तेच ना, बिगर आंघोळीचं नाही, सर्व एकदम आनंदात एकदम छान वाटतं. असं घरामध्ये तरी एकमेकांचे भांडणं होतात, तर ह्या म्हणजे वारीमध्ये होत नाही असं, सगळे एकजुटीने राहतात.
वा, धन्यवाद. बोला या पुढे, ज्याला बोलायचे त्याने पुढे यायचं.
भीमाबाई बाळू गरुड वरवंडी. मी 5 वर्षे ना गावली महाराजांच्या दिंडीमध्ये केली वारी.
आणि आता इकडे ह्या दिंडीत
हा, आता या चौथं वर्ष या दिंडीमध्ये शिवाजी भाऊच्या.
तिकडं 5 आणि इकडं 4, म्हणजे 9वी वारी थोडक्यात.
हा हो. पण मी आता आहे ना यंदा पायी पायी दुपारपर्यंत चालते आणि दुपारून गाडीत बसते जेवण झाल्यावर.
मग काय पालखी वगैरे बदलली नाही. हा, हा जसं सोसन तसं लय बी त्रास करून नाही तर मग काय काय डायरेक्ट हॉस्पिटलमध्ये जात, तसं काय करायचं नाही आपल्याला, आहे का नाही?
त्याच्यामुळे नाही नाही नाही, येऊन देत नव्हती या वर्षी, पण मला लय वेळ लागला देवात, त्याच्यामुळे मी आले.
कोण येऊन देत नव्हतं.
मुलगा आजारी होते ना मी, त्याच्यामुळे नव्हतं म्हणत.
अच्छा अच्छा अच्छा. मग फोन बिन, अच्छा अच्छा, मग फोन बिन करतात का रोजचे रोज?
हा, रोज फोन येतो.
भेटायला आले का आतापर्यंत?
हा, भेटायला नाही आले पण विचारते ना. आता एवढा भेटायला एवढा देव आपल्याला चांगलं घेऊन जातो तर कशाला भीती पाहिजे ती आपल्याला? आपण त्याच्या भिस्तीवर घरून निघालो, घरच्यांची काल काळजी करायची. हा, आपला नाही ते करते ना फोन, आम्ही नाही करत त्यांना फोन.
बरोबर आहे. नाही त्यांना तुमची काळजी त्याच्यामुळे म्हणलं.
त्यांचा रोज सकाळी मुलाचा फोन येतो, संध्याकाळी येतो, सगळ्या नातेवाईकाचा मुलींचा सगळ्यांचा फोन येतो मला.
बर बर.
तब्येत चांगली का, गोळ्या घेतल्या का? आता एवढ्या गोळ्या घेणार देणार काळजी करणार आपला संघ येतो, ते आपण कशाला विचार करायचा?
आता इकडे कोण कोण आलंय तुम्ही घरातले? एकटेच?
मोठा मेळा आहे आमचा. माझ्या मामबहिणी, मामभाऊ आहे, माझा भाऊ आहे, सगळे नातेवाईक आहे.
मग सगळे नातेवाईकच आहेत?
आम्ही जवळजवळ आमचा 15 लोकांचा ग्रुप आहे. सगळे ना मेवना आहे, बहिणी आहे, भरपूर लोक आहे आम्ही सगळे.
15 लोक. बरं. आणि निम्मा प्रवास तुम्ही करता, मग ते दिंडीत का असं मागं पुढं?
नाही, पुढं चालतो, कधी मागं राहतो, पण दुपारून गाडीत बसते मी.
अच्छा अच्छा अच्छा.
हा,
बरं. आणि कसं मग त्या प्रवासादरम्यान काय काय कसा आनंद घेता रस्त्याने?
एकदम आनंद चांगला. मला येऊन देत नव्हते तर मला झोप येत नव्हती. मी म्हणले मी जाईल, मुलाला म्हणले मला जर तू नाही पाठवलं ना तुला वाटतं माझी आई जाईल बुवा असं, पण मी म्हणले मी तिकडे गेले तर मला आनंद होईल, घरी गेल्यावर आनंद होणार नाही. मी आनंद व्यक्त करते, मला जायचंय. मी बळजबरी आले दिंडीमध्ये, मला आनंद वाटतो.
बरं बरं.
मी पुढच्या वर्षी पण येईल.
यांना सोडीत जा बरं का, जे कोण बघते ना त्यांच्या घरचे, नाही सोडलं तर मग बघा इकडचे माणसं आहेत त्यांना म्हातारीला न्यायला पुढच्या वेळेस.
मी बोलते तारा.
बोला,
माझी पाचवी वारी आहे.
नाव सांगा,
सुनीता निवृत्ती जाधव, सय्यद पिंपरी.
गाव कुठलं तुमचं? शेत पिंपरीचे. बर. अजून कोण कोण आहे वारी सोबत?
वारी सोबत आमच्या गावचे लोक आहे भरपूर.
गावातलं घरातलं कोणी नाही?
घरातलं नाही कोणी.
बर. घरचं कोण करतं का वारी?
घरचं मीच स्वतः वारी करते.
तुम्हीच?
हा, माझे सासू सासरे करायचे, माझे भाई करायचे आणि आता त्यांच्या बरोबर मी करते.
बर. आणि कशा पद्धतीचा मग आता चालताना अनुभव?
अनुभव चालताना खूप आनंद होतो माणसांनी, रस्त्याने चालताना खूपच छान वाटतं.
मग ओढ लागते का वर्षभर?
ओढ लागते म्हणजे दिंडी आली का आपल्याला असं वाटतं आपल्याला दिंडीला जायचंय, दिंडीला आपण गेलं पाहिजे.
बरोबर.
खूपच असं वाटतं महिन्यापासून इतकं माणूस मग माणूस म्हणतो साड्यांचे पिको करा, ब्लाऊज शिवा, अमकं करा, तमकं करा, सगळं माणूस सगळं तयारी करून ठेवतो.
तयारी.
जसं आपण माहेरी कसं जातो आपण तसंच आपण सगळी तयारी करतो.
तसं त्या मग माहेरी जाताना जास्त तयारी करता का इकडे येताना?
आम्ही इकडे येताना जास्त तयारी करतो, माहेरी जाताना नाही करत.
बरं, मग आनंद आता माहेरी जाताना जास्त आहे की इकडे येताना जास्त आहे?
इकडे येताना जास्त आहे.
किती टक्केवारी सांगता येईल का?
100%.
मग माहेरी जाताना 50%.
माहेरी जाताना, माहेरी आम्ही एक तासात जातो, एक तासात येतो.
तिकडे पायी जात नाही त्याच्यामुळे आनंद नसतो.
महिनाभर राहायला भेटतं.
इकडे महिनाभर राहायला भेटत.
बर.
या ना इकडं.
या पार्वताबाई शंकर कटाळे, राहणार चांदगिरी, जिल्हा तालुका नाशिक.
बर.
त्र्यंबकेश्वर पासून येते मी पंढरपूर पर्यंत.
किती वर्ष आहे आता?
माझे 7 वर्षे, पण 5 वर्षे डावऱ्या मामाच्या दिंडीत केले.
बर.
एक वर्ष आळंदीला आळंदीकून केली एक दिंडी.
बर.
आणि आता हे तांबे भाऊंच्या दिंडीत आले आता ही सातवी.
फरक फरक कसा वाटला माऊलींचा सोहळा?
आपण इथे पण देवसारा घरी, देवसारा परपंचाक पाहतोय. पण मग असा आनंद आहे का 15 दिवस राहिल्यानंतर असं होतंय का मला नुसतं रडायला येतंय का मी देव येतो माझ्या स्वप्नात, मी जाते पिशी भरवते, घरी जाते परत येते, घरी जाते परत येते, असं मला स्वप्न पडतंय. आणि मग पोरायचं विरुद्ध आहे, तुला जाता आलं तर जाय, नाही तर बसनं जाय. पण मी म्हणले मला होईल तवर मला वारीना पायीच जायचंय, जवळ जोपर्यंत पांडुरंग तुमच्याकडं पण पाहिल. माझ्या गणुगोतांनी कुणीच केली नाही, आई वडिलांनी सासू सासऱ्यांनी कुणीच वारी केली नाही.
घरात तुम्ही चालू केली?
मी चालू वारी केली, पण पोराला म्हणले अरे तुम्ही, मी चालू केली पण तुम्ही पण एक एक वारी करा. पुरीला म्हटले तुमचे पोरं लहानले पण मोठे झाले तुम्ही पण माझ्या मागे वारी करा. आणि बहिणींना नव्हती करेल ना, बहिणीला दोघी बहिणीला आज मी संघ घेऊन आले. तो एक बहीण म्हणत चालत नाही, आज पण ती गाडीत बसती. पण मी म्हणले चाल गाडीत का होईना, पण हा आनंद आहे ना, हा परत कधीच मिळणार नाही. सोहळा आपल्या पांडुरंगाचा आपल्याला सोहळा पाहायला भेटतो. ही काही थोडी मोठी वारी झाली, फक्त जप करीत राहायचा, आपल्या पांडुरंगाचा जप केला ना तरी लई मोठी वारी होईल आपली. असं.
त्या थोड्याफार चालतात का नाही?
चालत दुपारून चालत, एखाद दिवशी येळमाळ चालत, एखाद दिवशी दुपारून चालत, मग गाडीमध्ये बसती. मग
बरं, आणि आता तिकडचा सोहळा कसं काय वाटला तुम्हाला माऊलींचा?
तिकडचा सोहळा आपल्यासारखाच, आपल्यासारखाची गर्दीला मोठा आहे तो, थोडी शिस्तबद्ध आहे.
पण गर्दीला लय मोठा आहे तो.
कसं बाई माणसं बाया वेकी एकांग, दादी माणसं एकांग, 15-15 महिना महिना आहे ना दादी माणसं आहे ना बाईकडे येणार नाही, बाई दादी माणसं का जाणार, जी जी तिचा बिछाना आहे ना जी तिच्या संग राहतो तो आपले असं चालायचं, अशी पद्धती तिकडची. पण आपल्या इडं कसं आहे, आपली ही साळीबोळी पांडुरंगाची वारी आहे आपली.
बरोबर.
कसं बाया असू माणसं असू कशी बी असू एकत्र चालत्या, कोणी काही म्हणत नाही. आनंद आता मला काही लिहिता वाचता येत नाही, पण मी जप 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 तप करीत चालते किंवा आपल्या देवाचे नाम घेत चालते. तेवढा साठा वर्षभर करायचा. 11 वर्ष 11 महिने काम करायचं, एक एक महिना देवासाठी द्यायचा, असं माझं हृदय आहे.
देवासाठी.
पण इकडून मागं माझ्या घरवाल्याने मला कधीच येऊन दिलं नाही, पण मी चोरून वारी केली. आगल्या दिवशीच गथुडं नेऊन ठेवायची दुसऱ्याच्या घरी आणि पळून यायची.
अशा किती वर्ष केला तुम्ही?
5 वर्ष असं केलं. आता 3 वर्ष आले घरवारी वारली.
मग ते शोधित नव्हते का म्हातारी कुठे गेली?
शोधे घरी गेल्यावर शिव्या दिल्या तरी चालती, पण वारी करायची पांडुरंगाची असं माझं म्हणणं होतं. पण पांडुरंग मला भेटला पाहिजे कधीतरी. पण मला असं रडू येतंय का पांडुरंगाचं नाव घेतानीच मला असं रडू येतंय की इतका आनंद आहे पांडुरंगामध्ये. पण आपण इथं आहे पण पांडुरंग घरी आहे, घरची काहीच काळजी करावं लागत नाही अक्षरशः असं. हा हा.
हे तळमळ पाहिजे वारीला येताना, तर कुठेतरी विठ्ठलाचं
मी घरची चिंता करते, दुसऱ्याला सांगते की या वारीत यायचंय ना, तुम्ही घरी काही विचार करू नका, पांडुरंग आपल्या घरी आहे. एक साल पहिल्या वर्षी ना अशी एवढे पत्रे सरकेल होती, पडी पडी पडाय झाली आणि पूर येतो आमच्या इकडे दारणा नदीचा. मी म्हणले पोरं इकडे झोपू नका, तुम्ही घरात झोपा, आपल्याला पूर आला तर सावध राहा आणि इजा वाऱ्याच्या पडी झोपू नका. पण घरी ना गेल्यानंतर मी ते पत्रे पाहिले तर ते पत्रे अक्षरशः मागं सरकून गेले. पण मी काय कोणाला घरात बोलले नाही, मशीन म्हातारी येडीचे पत्रे कुठे सारखा ते का मांग. मग ना माझ्या सुना मोठ्या सुनाचं लक्ष गेलं तर म्हणली का वा आका ये पत्रे आहे ना ये तो अशी एवढले सरकेल होते आणि कसे काय मागे गेले. म्हणले माझा पांडुरंग आला होता सरकायला, माझा जे जीव लागला होता तुमच्या पहिना, त्याच्यामुळे माझा पांडुरंग आला होता असं भेटायला. असं
हे तळमळ पाहिजे वारीत, तर कुठं पांडुरंगाचं दर्शन भेटत असतं. आणि कमीत कमी आपल्याकडून
मला रडायलाच येतं, कोणची बी नाव घेतलं का देवाचं मला नुसतं रडू येतं. आज पण माझ्या डोळ्यात पाणी आहे पांडुरंगाच्या तळमळीसाठी. पण मला असं वाटतं कोणी पण ज्याला नसलं ना यावा यावा वाटलं तरी पण त्यांनी यावा. मी नाचते, मला काही लिहिता वाटते, ते नाचते कुदते फुगड्या खेळते, मग मला तेवढा खूप आनंद वाटतो. दुसऱ्या बायला का वाटतो वडीते नाचा पांडुरंगाचे 5 पावलं नाही नाचता येत ना, 2 पावलं का होईना पण नाचा. असं असे आग्रह करते
मला तर वाटतं आजच्या दिवसातली बेस्ट मुलाखत आहे. आणि जर आपल्याकडून जाणं होत नसेल, ज्याचे त्याला घरातल्या प्रत्येकाला सांगतोय, दिंडीतले जेवढे बायका असतील, जेवढे माणसं असतील.
मी मला हरिपाठ येत बरं का, हरिपाठ मला येत नाही.
बर,
10-11 वाजेपर्यंत ना अख्खे जेवढे आपले पांडुरंग आहे त्यांचे पोरं सोरं आहे अख्ख्यांचं त्यांचं सारखं जप करीत राहते. मग मला असं वाटतं का मला हे येत नाही ना, हरिपाठ येत नाही ना, माझा हाच हरिपाठ आहे. मी 11-10 वाजेस्तोवर समध्या देवांची जप तप करीत चालते. असे अभंग नाही येत मला, मी शिकेलच नाही ना भाऊ, काहीच शिकवलं नाही, नाही येत, नाही येत.
अजून काय अभंग बिभंग येतो का ऐकून ऐकून?
डोकं ना फेल व्हायले आपली घरवाले दारुडे होते, डोकं फेल व्हायला असं आहे.
आणि मोबाईल बिबाईल नाही का तुमच्याकडे?
दारूच्या 25 वर्ष दारुड्याचा ना संसार करता करता गेलो भाऊ, अर्धा आयुष्य ना डोकं मध्ये त्याच्यातच जाईल माझं. पण मग तरी पण माझ्या प्रयत्नाने ना मी जेवढं होता येईल तेवढं करते.
बर.
दुसऱ्याला पण सांगते चला चला.
आणि जर तुम्हाला कोणाला येणं जमत नसेल तर कमीत कमी ज्याची इच्छा आहे त्याला तरी रोखण्याचं काम करू नका, एवढी तळमळ आहे आजीची. आणि जर
नाही, 15 दिवस झाले का माझी स्वप्नच पडत या पिशी भरी ते ये घेते ते घेते, अर्ध्या वाटावर जाते परत घरी येते, परत अर्ध्या वाटावर जाते परत घरी येते, असे 15 दिवसापून मला स्वप्न पडत राहते. खरोखर पांडुरंगाचे माझ्या भगवंताचे ना, खरोखर मला पांडुरंग दिसतो, खरोखर मला मला रडू येतं मग लई होत पांडुरंगाचं.
बरं, अजून किती वर्ष करायची वारी?
आता जवळ शरीर चाललंय ना माझं तवर करणार, नाही केलंय थोडे दिवस मध्यस्थी ना
गाडीत बसून करणार, पण येणारच.
गाडीत बसून करणार, येणारच येणारच. पण माझी संपली का मी पोरायला पण तळमळ करणार, पुरीला करणार, बहिणीला करणार, 5 जणी बहिणी आम्ही, भावांना पण करणार का तुम्ही कोणीतरी जा, याचा अनुभव घ्या, याच्यामध्ये एवढा अनुभव आहे का हा परपंच आपला त्याच्या पांडुरंगाच्याच भिस्तीवर आहे, त्याच्याशिवाय झाडाचं पान हालत नाही. असा हा परपंच आहे, देवाचा कण परपंच करा आणि आपला पण करा, त्याच्या साध्य करून घ्या बा.
बर
तुमच्या या जीवनात एकच जन्म आहे आपला, आरावराव जन्म नाही हा.
बरोबर
याच जन्मात काय होईल ते समजा काही ना, चक्रीवादळ आहे कधीतरी हे भिडणार आहे एक, पण या जन्मामध्ये ना तुम्ही एक साध्य करून घ्या, जेवढं होईल ज्याला जेवढं जेवढं येईल त्यांनी साध्य करा, बस माझी विनंती.
बरोबर बरोबर,
पांडुरंगा.
ठीक आहे. रामकृष्ण अरे या या इकडे. हा येतात मावशी, येते. बोला, नाव सांगा.
भीमाबाई शिवाजी डिकले,
बरं, गाव कुठलं?
सय्यद पिंपरी.
सैद पिंपरी. किती वर्ष झाली वारीला?
दुसरं वर्ष.
दुसरं वर्ष. बरं, आणि पहिलं वर्ष कुठून काय? याच दिंडी सोबत?
हा, या दिंडी सोबत झालं नगरपासून.
बरं, चालत असा दिंडीत असा कुठं काय?
चालतच. घरचे म्हणायचे तुम्हाला चालवायचं नाही, वडिलायचा पाय दुखत पोर म्हणून जाऊ नका, पण आम्ही म्हणून जाऊ कसं बी, चालवलं जवळ चालवायचं तवर चालू, नाही चालवलं तर बसू गाडीमध्ये. पण काय देवाचे आणि त्यांचा पाय दुखला नाही, काहीच नाही.
बर
ते म्हणा तू आली तर मी येईल, मी म्हणले तुम्ही आले तर मी, <laughs> दोघांचं असं चाललं. मग एक दोन दिवसातच आम्ही तयारी केली, निघालो. म्हणलं चला येऊ जाऊ, देवाचं जस काय वडच लागली होती, आज जाऊ उद्या जाऊ म्हणता म्हणता ते म्हणत्या नाही नाही मग पहिल्यापासून जाऊ आपण, तिर मग पासूनच निघू म्हणा.
बर. आणि आता घरी कसा, घरचं कोणी येतं का अजून घरात?
नाही, आम्ही दोघंच आता. पहिल्यांदा पोर आले मध्ये आधी भेटायला, त्यांना आनंद वाटला, ते म्हणते लय भारी आनंद राहतोय.
त्यांची यायची इच्छा आहे का नाही?
हा, मग त्यांची इच्छा ते म्हणते तुम्ही करा पूर्ण, मग तुमच्या नंतर आम्ही जाऊ बा, तुम्हाला जवळ जावं तर तवर जा, त्याच्यानंतर आम्ही करू म्हणा.
बरं, एका पुढच्या वर्षी त्यांना सोबत घेऊन या एखाद दोन प्रवास, मग कळ ना अजून.
मग त्यांनी मध्ये आधी दोनदा गाड्या भरून आल्या ना, घरचे सगळेच घेऊन आले कुलूप लावून.
गाडीचं ते तुम्हाला भेटायला आले, चालायला नाही ना आले.
हा ना, मग पण मग पाहिलं बा, आम्हाला सोहळा पाहायचंय, निवृत्ती नाथाचा रथ कसा न रथ कसा सजवला, कसे सजवट आहे, कसं काय आहे, सगळं पाहून घेऊ.
मग ते चलत कळत असतो.
त्यांना इतकं घरी गेल्यावर आनंद झाला बा, लय भारी सजवट राहते म्हणे, एवढं भारी.
बरोबर.
त्यांनी फुटू बिटू काढले, घरी गेल्यावर पाहिले ना, सगळ्याला दाखवले आपल्या नातेवाईकायला बी.
हम्म. बरं, आता पुढच्या वर्षी काय?
म्हण पुढच्या वर्षी यायचं म्हणजे आता काय आपल्याला जवळ होईल तवर यायचंच, तर नाहीच द्यायची कारण.
वा. <laughs> बरं, धन्यवाद. मावशी नाही का?
बरं या, चला 2 मिनिटं फक्त, मी इकडून एकच मिनिट बोला.
रामकृष्ण हरी. मी सखुबाई देवराम दातीर, राहणार गोंदे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. माझी चौथी वारी आहे. पहिली मी पांघरी दिंडीतून केली, दुसरी सोहळ्यात केली, ही एकूण दुसरी आहे. आमच्या घरी स्वाध्याय परिवारचा कार्यक्रम होत असतो, प्रार्थना स्वाध्याय
कसला?
पांडुरंग शास्त्र्यांचा
पांडुरंग, हा,
स्वाध्याय. अच्छा अच्छा, हा हा हा,
आमच्या गोंद्याला स्वाध्याय जास्त.
ती प्रार्थना होत असते संध्याकाळची, संध्याकाळ 8 वाजता.
अच्छा अच्छा, बरं.
हा, आणि चौथी वारी माझी.
आणि किती वारी म्हणले? चौथी. याच पालखी सोबत
हा, दुसरी इकून आहे, दोन तिकून झाले.
कुठून?
माऊली सोहळ्यात एक झाली आणि एक पांघरीच्या दिंडीतून झाली.
काँग्रेस तिकडून कोण म्हणजे कोणते महाराजांची पालखी?
ते ते एवढं नाही सांगते आज कोणचे महाराज आहेत ते.
म्हणजे की दिंडी सोबत गेले आणि महाराजाचं नाव माहित नाही.
ते नाही ना.
बरं जायचं चला. आणि कशा प्रकारचा आनंद घेता रस्त्याने?
पांडुरंगाचा, योगेश्वराचा पांडुरंगाचा आनंद आमचा.
काय पण म्हणता अभंग बिभंग?
ते नाही ते मला एवढे.
बरं, फक्त ऐकायचं आपलं, टाळ्या वाजवत चालायचं.
हा हा, देवाचं नाव घ्यायचं, देवाचं नाव घेत चालायचं फक्त.
बरं, आणि दमल्या आपलं गाडीत बिडीत तसं काय नाही?
नाही नाही,
काहीच नाही, काहीच नाही, गाडी काहीच नाही.
अजिबात नाही.
माऊलीला आम्ही प्रत्येक वाऱ्या करतो.
त्र्यंबकेश्वरला, आळंदीला, पैठणला आमच्या परतक वाऱ्या करत राहतो आम्ही. आमच्या इकडून दिंडी जात असते, पैठणला
बर
कैलास महाराज म्हणून.
जाते, कैलास महाराजांची दिंडी जाते आमच्या इकडून.
बर बर बर
पैठणला जाते, आळंदीला जाते, त्र्यंबकेश्वरला जाते, आमच्या एवढ्या वाऱ्या.
बर बर, धन्यवाद धन्यवाद. बोला इकडं बघा. हा,
माझे नाव सविता पोपट पालखेडे, पिंपळगाव गरुडेश्वर. माझी पहिलीच वारी, मी माझ्या बहिणींसोबत आले. खूप आनंद वाटला.
कोण कुठे बहीण कुठे?
हे काही तर अजून एक आमची पहिलीच आहे.
अच्छा अच्छा, त्यांची कितवी आहे? तुम्ही सोबतच आले ना मग.
हो, सोबत आहे, पहिलीच आहे.
अच्छा, हा हा.
खूप आनंद वाटला.
रस्त्याने कसं काय आनंद
खूप छान आनंद वाटतो.
आणि दिंडीतलं नियोजन
खूप छान आहे नियोजन पण.
अजून कोण करते घरी वाऱ्या बिऱ्या?
घरी माझे मोठे करताय, मोठे दीर. आता आम्ही पण करायला सुरुवात करू.
सुरुवात म्हणजे तुमची झालेली जी, आता पुढच्या वर्षीचं काय नाही
पुढच्या वर्षी पण येऊ. सर्व
घरातलं कोणी घेऊन येणार का तुम्ही दोघीच येणार?
नाही, आम्हीच येणार.
बरं, ते त्यांना घेऊन यायची इच्छा नाही का कोणाला करायची?
आहे, त्यांना असली तर येतील ते पण.
बर
छान छान वाटलं, सर्व छान.
बर, रामकृष्ण हरी. बोला मावशी, नाव सांगा, नाव सांगा.
बोला. काय? माझं नाव शिला खंडेराव जाधव, राहणार चाडेगाव, माहेर तालुका जिल्हा नाशिक.
चाडेगावच्या तालुका जिल्हा कुठला आहे? नाशिक, दोन्ही पण.
हा, माझं पहिलंच वर्ष आहे असं.
आणि
माहेर सिद्ध पिंपरी माहेर.
सिद्ध पिंपरी माहेर आहे. आणि
या वहीन आहे, मामे आहे, भाऊ भाऊजाई.
बर बर, म्हणजे आता तुम्ही यांचं बघून आले म्हणायचं थोडक्यात.
हो, पहिलंच वर्ष आहे. खूप म्हणजे असं महिन्यापासून खूप तळमळ होती यायसाठी. ताई आलेले आहे माझ्या बहिणी सोबत.
अच्छा, मग आता कसं वाटतं तुम्हाला सोहळा एकंदरीत?
हा, एकदम आनंद. भाऊंच्या दिंडीत खूप छान वाटलं. खूप म्हणजे असं पहिलंच वर्ष आहे.
पहिलंच वर्ष आहे आणि रस्त्याने चालताना दिंडीत चालता, मागं पुढं चालता असं?
कधी पुढं चालतो रथा मागे, कधी मागे चालतो असं.
हा, असं थोडंफार मागं पुढं मागं पुढं नामस्मरण करत.
हा, माग हो.
अजून अभंग वगैरे म्हणतात?
नाही, फक्त हरिपाठ म्हणतो.
हरिपाठ पाठ आहे तेवढा. आणि बाकी अच्छा, हा हा, म्हणून म्हणून येतो थोडाफार पुढचं म्हणलं थोडं की त्याच्या मागं.
हो, म्हणून म्हणून.
आणि अजून कोण कोण करतं घरात वारी तुमच्या?
घरात सासू सासरे होते पण ते वारले आता.
ते करत होते वारी. आणि माहेरकडचं?
माहेरकडचे भाऊ करते ना, तिघं भाऊ करते, तिन्ही बहिण्या करत्या, या पण करते भाऊ भाऊचे.
बर बर. आणि ते कुठल्या अजून ह्याच पालखी सोहळ्यात सोबत?
हो, बहीण करते. याच पालखीत राहतात हो, भाऊंच्याच.
बर, मग त्या चांगली सोय आहे एकंदरीत सगळे तुमची माणसं आहे म्हणल्यावरती.
हो, चांगली सोय. हो, त्यांचे पाहून मी 5 वर्षापासून चाललो होतो यायचं यायचं, पण या वर्षी योगाला यायसाठी.
आणि बरं, आणि आता दिंडीतला कसं काय अनुभव, की सुव्यवस्था कशी आहे काय?
नाही, व्यवस्था खूप छान आहे, व्यवस्था खूप छान आहे.
कुठं काय अडचण नाही काय नाही?
अडचण काहीच नाही, काहीच अडचण नाही, एकदम मस्त वाटतं.
बरं, आता पुढच्या वर्षी नियोजन?
जोडीने येऊ आम्ही पुढच्या वर्षी.
मग ते घरी आहेत?
ते घरी आहे, मी एकटीच आले.
बरं बरं बरं, चालतंय. धन्यवाद. रामकृष्ण हरे.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
ते करा.